गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धुकाव्ये आवानार्थे सदा प्रार्थना गन्धार्थनापूर्वकं नमस्करोमि परिमलमङ्गलम् सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि प्रार्थना पूर्वक नमस्करोमि पृथ्वी कुर्वनन्तदेवताभ्यो नमो नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षदृष्पैः kampung aja parimat जय जय भवानी जय शिवाजी जय शिवाजी जय भवानी विजय असो श्रीमान अय्याबाई होळकर यांचा विजय असो श्रियावर रामचंद्रजी जय जय मल्ला जय मल्लार सुमुहूर्तम असतो கஸ்தூரிலகம் மலுமுடலே வாட்சே கௌஸ்வ நாசா நமோதி கங்கூகே கங்க சர்வீரம் கண்டேத்மணி ஜய ஜெய सगळ्यांनी एक जोरदार टाळ्यांचा नाद करायचा आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी राज्या देवी ओंडकरांचा विजय असो छत्रपती संभाजी महाराज की जय लगेच मान्यवरांचं मंचाकडे आगमन होईल एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे सर्व मान्यवरांसाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं